नमस्कार. साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत, मीराचा भाऊ मीराला सांगत असतो की ह्या गावगुंडाशी लग्न करू नको. तेव्हा ती त्याला म्हणते, तू लहान आहे, तुझ्या तोंडाला आवर घाल, उद्धटपणे मोठ्यांशी बोलायचं नाही. तेव्हा सुधाकर हात जोडून मीराच्या आईला सांगत असतात, माझा मुलगा सत्यजित तिच्याशी लग्न करेल. आणि सत्यजितलाही हात जोडून प्रार्थना करतात की तू तुझं सगळे व्यसन बाजूला सारून फक्त मीराशी लग्न करावा एवढी माझी इच्छा आहे. बापूंना तो म्हणतो, तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, माझ्यासमोर असे हात जोडू नका, फक्त तुमच्या शब्दासाठी मी मीराशी लग्न करतोय. मग तो त्याचे कपडे वगैरे सगळे काढतो, त्याचे व्यसन सगळं काही तो बाजूला काढून ठेवतो. मीराची बहीणही मीराला सांगत असते, प्लीज ताई, ह्या व्यसनी माणसाशी लग्न करू नको, बघ कसं सगळं बाहेर काढून ठेवतोय. तेव्हा तो मागं वळून बघतो आणि सांगतो, मी माझ्या बापूंसाठी सगळं काही सोडणार आणि मीराशी लग्न करणार आहे, तेव्हा तुम्ही काळजी करू नका मीराची. आता निर्विघ्नपणे मीराशी बापूंनी लग्न लावून दिलेलं आहे सत्यजितचं. पुढं काय होणार हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.